रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे बघा आपण काय बनवलंय आज नवीन पद्धतीचं, ते आहे श्रीखंड. एकदम ग्रीन कलरमध्ये, ग्रीन व्हाईट कलरमध्ये असं श्रीखंड बनवलेलं आहे. किती छान असं मस्तपैकी श्रीखंड दिसतंय बघा आणि खूपच छान असं मस्तपैकी टेक्स्चर आलेलं आहे. तर एवढं छान असं मस्तपैकी श्रीखंड तयार आहे आपल्यावाला. कुणालाही आवडेन असं एवढं छान आणि लहान मुलं तर खूप आवडीनं खात्या कलरमध्ये, खूप आवडतं लहान मुलांना. जर समजा कलरमध्ये केलं तर खूप आवडीनं खातात. तर नक्की करून बघा असं नवीन पद्धतीचं आपल्याला श्रीखंड, ग्रीन श्रीखंड. ग्रीन पण नाही म्हणणार, म्हणता येणार, ग्रीन व्हाईट म्हणता येईल. तर खूप छान असं मस्तपैकी आपल्याला श्रीखंड तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता आपण श्रीखंड बनवायला, बांधण्यापासून तर श्रीखंड बनवण्यापर्यंत आपल्याला रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघताय कुठून नाही तेही कळवा. आणि जर समजा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायलाही विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय श्रीखंड, ग्रीन श्रीखंड. तर ग्रीन श्रीखंड बनवण्यासाठी मी तुम्हाला दही बांधण्यापासून तर श्रीखंड बनवण्यापर्यंत रेसिपी दाखवणार आहे. तर खूप सोपी आहे, खूप अवघड नाही आहे आणि खूप फटाफट पण होते. फक्त एवढंच आहे की आपल्याला दही जास्त वेळ बांधून ठेवावं लागतं, सात ते आठ घंटे तास. तर इथे मी दही घेतलेले आहे. तर दही बघा अशा प्रकारे दही आहे, त्याच्यामध्ये पाणी पण भरपूर आहे. तर ते पाणी निघण्यासाठी आपण इथं याच्यामध्ये काढून घेऊया. एक उपरणं, कॉटनचं उपरणं घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे कापड असेल ते घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर असं दही काढून घ्यायचं. एरजाण्यासाठी पण ठेवावं लागेल थोडंसं, चमच्याने काढून घेऊया थोडंसं थोडंसं आपण काढून ठेवूया एरजाण्यासाठी. आपल्याला उपरणं असं जमा करून घ्यायचं आहे चौकडून. तुमच्याकडे जे कॉटनचं कापड असेल त्याच्यामध्ये बांधलं तरी चालतं, काही हरकत नाही. तर बघा एवढं पाणी निघालेलं आहे खाली. आणि आता हे आपल्याला सहा सात तास, चांगले आठ एक तास असंच बांधून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला श्रीखंड तयार होणार. पण आज आपण श्रीखंड ग्रीन बनवतो. श्रीखंड तर सगळेच खातात, पण सगळे व्हाईटमध्ये खातात. तर आज आपण ग्रीन श्रीखंड कसं बनवायचं, मँगो पण श्रीखंड मी बनवलेले आहे, बिना आंब्याचं आंब्याचं मँगो श्रीखंड बनवलेले आहे, ते पण तुम्ही बघू शकता कसं बनवलेलं आहे. तर आता आपण हे असंच आटकून देऊया. तर मी इथं बाहेर पडवीमध्ये दही आटकून दिलेलं आहे. ते आपल्याला संध्याकाळपर्यंत केल्यावर एकदम पूर्ण पाणी त्याच्यावर निघून जाणार. असंच ठेवायचं. आणि तुम्हाला जर समजा संध्याकाळपर्यंत याच्यावाली वाट बघूया आता.
तर इथं बघा आपल्याला दही पूर्णपणे सुकलेलं आहे. आता काढून घेऊया. सोडून घ्यायचं नाही, एका पातेल्यामध्ये घ्या किंवा तर इथं बघा आपण या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत दही. दह्याचा गोळा, लोण्याचा गोळा म्हणते जाते याला. तर इथे आपण लोण्याचा गोळा काढून घेऊया श्रीखंडासाठी. ग्रीन श्रीखंड बनवतोय आपण. तर बघा किती छान असा मस्तपैकी गोळा तयार आहे. बघा पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे आणि छान असा मस्तपैकी गोळा तयार आहे. आपण हे उपरण्याचं पण असं काढून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला उपरण्याचं काढून घेतलं सगळं आपण इथे. आता इथं आपल्याला दही मोजून घ्यायचं आहे. तर दही कंप्लीट आपल्याला दोन वाट्या भरणार आहे. तर इथं बघा ही वाटी बघा आणि हे बघा, तर एक वाटी आणि दुसरी वाटी, तर अशा दोन वाट्या दही भरलेलं आहे. इथं आपण दही छान असं फोडून घ्यायचं. दही असं एकदम मस्त छान असं मस्तपैकी झालेलं आहे आपल्याला. बघा किती छान असं मस्तपैकी. आणि याला आपल्याला साखरही तेवढीच वापरायची, जेवढं दही आहे तेवढं साखर वापरायची. तर इथं आपण ह्याच वाटीनं साखर वापरणार आहोत. तर इथं साखर आपल्याला बारीक दळून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये वेलची पण घालायची आहे. आपण इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि अजून एक वाटी साखर घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण एक वाटी साखर दळून घेऊया आणि त्याच्यामध्ये चार वेलची घालून घ्यायची आहे. इथे मी चार वेलची घेतलेली आहे, म्हणजे एक टीस्पून असं आपल्याला वेलची पूड होणार आहे. इथे आपण साखर दळून घेतलेली आहे. साखर दळे दळे कधीच झाकण उघडायचं नाही, कारण की त्याच्यावरली वाफ जी असते ना ती वरती तोंडावर येते. ती साखर आपण इथं घालून घेऊया. आता अजून एक वाटी आपल्याला साखर दळून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपण वेलची पूड घालून घेतलेली आहे. आता ही एक वाटी आपल्याला साखर दळून घ्यायची, कारण की जेवढं आपल्याला दही असतं ना तेवढं आपल्याला साखर घ्यायची असते. नाही तर मग जर समजा आपल्याला श्रीखंड एक ते दोन दिवस जर समजा राहिला तर त्याला आंबटपणा येतो. आंबटपणा येऊ नये म्हणून थोडंसं आपल्याला इथं दोन वाट्या साखर जास्त घालायची, म्हणजे जेवढ्या मापाचं आहे तेवढंच घालायची, जास्त पण नाही. इथं थोडंसं चिमूटभर आपण मीठ घालून घेतोय, म्हणजे गोडाचं बॅलन्स बरोबर होतं. आता आपण ही पण साखर दळून घेऊया. तर इथं आपल्याला दुसरी पण साखर दळून झालेली आहे बघा. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. इथं कुकर चालू आहे, त्याच्यामध्ये कुकरचा पण आवाज त्याच्यामध्ये येतो, तर आपण बंद केले आता ते. आणि छान असे आता फेटून घ्यायचे आपल्याला. आता ह्या चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं, म्हणजे ह्या चमचा कसा आहे असा फेटण्याजोगा आहे म्हणून मी प्रत्येक वेळेस हाच चमचा वापरते फेटायला. आणि जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे.
आपल्याला ग्रीन श्रीखंड बनवायचं आहे, तर त्याच्या आधी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ कुठून बघता ते मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या अशाच तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायला भेटत जातील. छान असं एक जीव होईस्तोवर आपल्याला फेटून घ्यायचंय. फेटवायची कसर ठेवायची नाही, वेलची पूड घालायची पण कसर ठेवायची नाही, वेलची पण भरपूर घालायची त्यावेळेस, तेव्हा आपल्याला श्रीखंड छान होतं. जसं आपण बाजारातून आणतो तसंच होऊन जातं छान. आणि मुलं एवढं आवडीनं खात्यात ना, खूप आवडतं त्यांना घरचं श्रीखंड, खूप खात्यात ते, कळत पण नाही, इतकंच संपून जातं. जास्त फेटवायची आपल्याला खूप वेळ जाणार नाही, म्हणून आपण थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊया. तर मिक्सरला फिरवायला आपण थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया थोडंसं आणि मिक्सरला फिरवून घेऊया. फिरव मिक्सरला फिरवल्यावर एवढं छान आणि मस्तपैकी टेक्स्चर येताना खूप छान असं होतं. तर आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर मी इथं मिक्सरला फिरवून घेतलं बघा, किती छान असं मस्तपैकी टेक्स्चर आलेलं आहे, खूपच छान झालेलं आहे. आपण जसं बाजारातून आणतो ना तसं झालेलं आहे, एकच नंबर झालेलं आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये आणि हे पण आपल्याला असंच फिरवून घ्यायचं. याच्यामध्ये काढून घेऊया छोट्या भांड्यामध्ये. तर बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला श्रीखंड तयार आहे. तर इथे आपण याच्यामध्ये काढून घेऊया दुसरा. मी प्रत्येक वेळेस चमच्यानेच फेटून घेत असते, पण आज हातात चमक निघते त्याच्यामुळं मिक्सरला फिरवून घेते. एवढंच हाताने फेटवायचं म्हटलं जास्त वेळ लागतो, पण हाताने पण खूप छान होतं. तुमच्याकडे मशीन असेल तर मशीनने पण केलं तरी चालतं. आता आपण हे फिरून घेऊया. त्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये फ्रूट कलर टाकून घ्यायचा आहे. इथे मी ॲपल ग्रीन कलर घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊया याच्यात थोडासा. आणि कलरने एवढं छान असं मस्त होतं ना, आपण आपल्याला वाटतं आईस्क्रीम आहे की काय, एकदम असं आईस्क्रीम सारखं लागतं. तर इथे एकदम थोडासा असा मी कलर घेतलेला आहे, घालून घेऊया आणि छान असं दळून घेऊया. आता आता इथं आपण हे पण फिरवून घेतलेलं आहे कलर टाकून. तर बघा कलर किती छान असं मस्तपैकी. तर बघा किती छान असा मस्त कलर आलेला आहे. मिक्स करून घेऊया, म्हणजे दोन्ही याला पण एकच कलर. तर बघा टेक्स्चर बघा किती छान आहे आणि किती छान असं आपण जसं बाजारातून आणतो सेम तसंच होतंय. आता मिक्स करून घेऊया दोन्ही पण. तर बघा किती छान असं आपल्याला श्रीखंड तयार आहे.
दोन कलरमध्ये किती छान वाटतंय. श्रीखंडाची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. एकच नंबर कलर आलेला आहे आणि खूप छान असं श्रीखंड होत आहे. तर नक्की करून बघा, करून मलाही सांगा तुम्हाला खायला कसं वाटतं कसं नाही. आणि श्रीखंड सगळ्यांनाच आवडतं, कुणाला आवडत नाही असं नाही. खूप छान लागतं, नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.